नेपल्समध्ये आलं तर नेपल्सचा पिझ्झा वगैरे सर्व ट्राय केलं पाहिजे. तर आम्ही आता एका छोट्या शॉपवरती आहोत आणि इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा. नेपल्समध्ये पिझ्झाचा शोध लागला किंवा पिझ्झा तिकडे बनवायला सुरुवात झाली पहिल्यांदा असं मानलं जातं. हे आहे कासा देल फॉनो, म्हणजे फॉनाचं घर. तो एक प्रतिष्ठित नागरिक होता आणि जवळपास तीन हजार मीटरवरती त्याचं घर होतं. म्हणजे एक संपूर्ण ब्लॉकच त्याने घेतलेला होता असं म्हणा ना. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आता आम्ही ब्रसेल्स एअरपोर्टवरून नेपल्सला जातो, इटली. टुई एअरलाईनची टुई फ्लाय ही फ्लाईट आमची आहे आणि आता आम्ही फ्लाईट बोर्ड करतोय. मंडळी, नेपल्स एअरपोर्टवरती आमचं आता आगमन झालेलं आहे आणि इकडे लाईन बघा, पब्लिक ट्रान्सपोर्ट. इकडे अली बस म्हणून हा जो प्रकार आहे, तर आम्ही तीन दिवसाचा पास घेतलेला आहे आणि तो इकडे ह्या बसवर चालतो की नाही ते आम्ही आता चेक करतो. मंडळी, आता आम्ही इटलीच्या नेपल्समध्ये आहोत आणि आता पॉम्पेईला जायचा आमचा विचार आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट नक्की कुठे आहे ते आम्ही शोधतोय. पण इकडे आल्यानंतर असं वाटायला लागलं की आपण मुंबईला आपल्या एखाद्या ठिकाणी आहोत. मुंबईच्या टाउनची जे ठिकाण आहे जिकडे उंच उंच चाळीसारख्या ज्या जी घरं आहेत जवळजवळ लागून आणि गल्ल्या आहेत, एकदम तसाच फील येतोय. कचरा देखील तसाच आहे, खड्डे देखील तसेच आहेत. माणसं आपल्यासाठी गाड्या वगैरे काही थांबवत नाही आहेत जसं इतर युरोपियन देशांमध्ये होतं. कदाचित हे आमचं पहिलं इम्प्रेशन असेल, ह्या ठिकाणी असं असेल, त्यामुळे आपण जनरलाइज करणार नाही आहोत. पण सध्या तरी असा अनुभव आलेला आहे. तुम्हाला मी आता पुढचं दृश्य दाखवतो. हे बघा, ही अशी घरं आहेत आणि वातावरण देखील आपल्यासारखंच आहे. कडक ऊन पडलेलं आहे, साडेदहा अकरा काहीतरी वाजलेले आहेत आणि कडक ऊन आहे. म्हणजे आम्ही आमचे जे थंडीसाठी जे घातले होते अंगामध्ये ते सर्व आता काढून रूमवर ठेवून आलेलो आहोत आणि आता जातोय पब्लिक ट्रान्सपोर्टच्या शोधात. नेपल्समध्ये आलं तर नेपल्सचा पिझ्झा वगैरे सर्व ट्राय केलं पाहिजे. तर आम्ही आता एका छोट्या शॉपवरती आहोत आणि इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा. नेपल्समध्ये पिझ्झाचा शोध लागला किंवा पिझ्झा तिकडे बनवायला सुरुवात झाली पहिल्यांदा असं मानलं जातं. तर हे एक शॉप आहे, इकडे आम्ही आहोत आणि काही पदार्थ आम्ही ऑर्डर केलेले आहेत. बघूया कशी त्याची टेस्ट असते ती. ते गरम करतायत इकडे. ह्या दोन डिश आम्ही मागवलेल्या आहेत. एक आता तयार होऊन आलेली आहे. हे पिझ्झासारखंच असतं, रोल केलेलं आहे. याचं नाव काय स्टीवन विसरलो ना आपण? हो, ह्याची थोडी डिफिकल्ट आहेत, खाऊन तर बघूया. हे पिझ्झा आहे, ऑथेंटिक त्यांचं असते ते. आणि ही डिश आहे, दुसरी डिश आहे ती. जवळपास पंधरा वीस मिनिटांच्या भटकंतीनंतर, म्हणजे आमची बस कुठे आहे किंवा मेट्रोने जायचं की ट्रेनने जायचं पॉम्पेईला हे शोधत आम्हाला जवळपास शोधण्यासाठी आम्हाला जवळपास पंधरा वीस मिनिटं गेली. त्यानंतर शेवटी आम्हाला बस मिळाली पॉम्पेईची. आता आम्ही त्यात बसलेलो आहोत. जवळपास अर्ध्या तासाचा हा प्रवास आहे आणि मग आम्ही पॉम्पेईला पोहोचणार आहोत.
हे पॉम्पेईचे रुइन्स आहेत. ही इसवी सनापूर्वीची एक नगरी होती. व्हॉल्कॅनिक इरप्शनने ही सिटी, हे शहर गाडलं गेलं होतं. म्हणजेच ज्वालामुखी झाला आणि मग त्यातनं जो लाव्हारस आला आणि त्याची जी धूळ किंवा जी ॲश उडते, आणि तुम्ही काही वर्षांपूर्वी पाहिलं ऐकलं असेल, बरीचशी विमानं वगैरे कॅन्सल झाली होती इंग्लंड परिसरामध्ये ते व्हॉल्कॅनिक इरप्शन झाल्यामुळे. तसं तेव्हा इकडे मोठ्या प्रमाणात झालं होतं. जवळपास सर्व लोक गाडले गेले, मेले त्यामध्ये. आणि हे इसवी सन एकोणऐंशीचं एकोणऐंशीच्या दरम्यान ही घटना घडली आणि ही सिटी, हे शहर असं गाडलं गेलं आणि ते नंतर पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये उघडकीस आलं. इकडे उत्खनन झालं आणि तेव्हा इथे सुंदर म्हणजे जे प्रमाणबद्ध पद्धतीनं बांधलेली घरं, बेकरी, टाऊन टाऊन हॉल वगैरे जे शहराचे असतात ते, हे सर्व सापडले इकडे. आणि हे लोक असे अचानक हे सर्व झालं की बेकरीमध्ये अक्षरशः ठेवलेले पाव वगैरे जे आहेत ते देखील तसेच प्रिझर्वड पद्धतीने सापडले. इकडे तुम्ही बघू शकता हे दोन्ही बाजूला हे खांब आहेत आणि ह्या खांबाची रचना बघा, ह्या विटा आहेत. आतमध्ये इकडे तुम्हाला हा दगड दिसेल, त्याच्या बाजूला ह्या विटा आणि त्यानंतर ह्या विटांवरती असं कॉन्क्रीटने प्लास्टर केलेलं आहे आणि मग त्याला सुंदर असा आकार दिलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता हे की त्याची आतली रचना कशी होती ते. हे बघा, ह्या इकडे विटा आहेत, त्यावरती केलेलं प्लास्टर. हे देखील मोठं प्रांगण आहे. म्हणजे आम्ही ग्रीसला गेलो होतो, अगदी त्या पद्धतीचं हे बांधकाम आहे, ते दूरपर्यंत पसरलेलं आहे. ही बहुतेक त्यांच्या म्युनिसिपालिटी इमारतीचा एक विभाग आहे. आणि ते बघा कसा विटा अक्षरशः एका लाईनने पट्टीने आखून लावलेले आहेत की काय असं वाटतं. तिकडे एक पुतळा दिसतोय आपल्याला, बरेच दूरवर पसरलेला आहे. हे बघा इकडे सुंदर नक्षीकाम केलेलं तुम्ही बघू शकता, छान. आणि इकडे बहुतेक ही बाजारपेठ आहे की एखादा बैठ्या घरांची रचना आहे समजत नाहीये. मध्ये असा रस्त्यासारखं काहीतरी दिसतंय आणि त्याच्या दोन्ही बाजूला दरवाजे असलेल्या खोल्या आहेत की दुकानं आहेत काही समजत नाहीये. की पुढे तिकडे पाण्याचं पाण्यासारखं काहीतरी एक हौद दिसतोय, तर इकडनं पाणी वाहायचं की काय ते देखील माहिती नाही आहे. इकडे खूप कमी माहिती लिहिलेली आहे आणि इकडे आम्ही गाईड, दुर्दैवाने आम्ही गाईड घेतलेला नाही, त्यामुळे माहिती आम्ही आता स्वतःच एक्सप्लोअर करतोय आणि अंदाज लावतोय. ही बघा, ही भिंत पण कशी वेगळीच आहे बघा, आपल्या खाटेसारखी याची विणलेली खाट असते तशी याची रचना आहे.
इकडे ह्या खोलीमध्ये तुम्ही कसं त्यांनी फ्लोरिंग केलेलं आहे ते बघू शकता. हे छोटे छोटे तुकडे कसे लावले असतील ना, इकडे पांढऱ्या रंगाचे आहेत, म्हणजे डिझाईन केलेली आहे. हे बघा, सुंदर डिझाईन केलेला हा फ्लोअर आहे पूर्ण. हा इकडे बघा, स्वस्तिक सारखा आपलं स्वस्तिक जे आहे त्यासारखी डिझाईन दिसते इकडे. वा, इकडे देखील प्रत्येक खोलीमध्ये काही ना काही विशिष्ट आकाराची ही त्यांनी रचना आणि डिझाईन केलेली आहे. दूरवर असलेला समुद्र आता तुम्हाला दिसेल की माहिती नाही, इकडनं समुद्र दिसतो. इकडे एक पोर्ट देखील होतं आहे अजूनही. बघा भिंती बघा, वेगवेगळ्या रंग आकाराची डिझाईन्स आहेत, किती कॉम्प्लेक्स आहेत बघा ही. आम्ही जिकडे चालतोय तिकडे देखील हेच आहे. ज्या घराची किंवा एक हे जे काही असेल, हां स्लॉटर मार्केट असू शकतं.
स्लॉटर मार्केट असू शकतो
हां, आणि मधलं हे हां किंवा फिश मार्केट, मधली ही मोकळी जागा आणि तिन्ही बाजूला घरं.
किंवा फिश मार्केट दोन्ही पाईप्स वगैरे आलेले आहेत.
हां, इथे देखील काहीतरी पाण्याची रचना असावी इकडनं, म्हणजे पाणी मिळावं. अरे बापरे, माझाच इकडे हे पडतंय. सर्व आम्हाला अंदाज बांधावे लागतायत, पण ह्या विटा काय जबरदस्त आहेत. इतर ठिकाणी आपण विशिष्ट आकारामध्ये आणि विशिष्ट एका नियमानुसार लावलेलं फ्लोरिंग पाहिलं. इकडे बघा, पांढरा आणि लाल अशाच टाकून दिलेल्या आहेत. ह्या ज्या खोबणी दिसत आहेत कदाचित ह्या दुसऱ्या माळ्याच्या असाव्यात, इकडनं देखील आहेत. म्हणजे असे मोठे ओंडके लाकडाचे ठेवून मग त्यावरती दुसरा माळा असण्याची शक्यता आहे. आणि हे काय आहे, हां जिना असू शकतो, त्या बाजूने असं वरती येणारा जिना देखील असू शकतो. इकडे एक छोटा जिना दिसतोय आणि इथे काय माहित सामान साठवायला ही काहीतरी असावी रचना. ते मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले आहेत. तुम्ही दूरवर पाहिलं तर लोक आहेत त्या बाजूला. इकडे ह्या फ्लोरिंगवर बघा, काहीतरी दोन मनुष्य फाईट करतायत. आतमध्ये एकदम रंगीत चित्र काढलेली आहेत. रंग देखील तसाच आहे अजूनही.
इकडे देखील जितकं चालाल तितकं कमी आहे. आता हा पूर्ण रस्ता तुम्ही बघू शकता, त्या काळचा हा रस्ता इकडे छान काटकोनामध्ये आवळलेला आहे. इकडे लोक थोडे आराम करतायत कारण दुपारची वेळ आहे आणि कडक ऊन आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे अगदी आपल्यासारखं हे ऊन आहे. तर माझा चेहरा अगदी काळवंडणार आहे, म्हणजे अजून <laughs> आहे अगोदरच, अजून काळवंडणार आहे. येथून आपल्याला या शहराच्या भव्यतेची कल्पना येईल. बघा, दूरवर पसरलेली घरं आणि जी काही रचना आहे ती आपल्याला दिसते. ह्या डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता एक ओपन थिएटर, ॲम्फी थिएटर आहे. तिकडे बहुतेक काही शो आहे किंवा झालेला असेल. बघा बसायची रचना, घरं आहेत किंवा दुकानं आहेत किंवा सार्वजनिक इमारती आहेत, सरकारी इमारती आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. बहुतेक आता हे नव्याने केलेलं छप्पर असावं दाखवण्यासाठी की त्या काळी कशी रचना होती. पण खांब बघा, ओळीने चौकोन, हा चौकोन आकार दिसतोय, त्यात हे खांब सर्व लावलेले आहेत. ही बघा इकडे एक ॲम्फी थिएटरची रचना तुम्हाला व्यवस्थित समजू शकेल. इकडे वर सर्वांना बसण्यासाठी, खाली परफॉर्म करण्यासाठी ओपन थिएटर त्या काळी बऱ्याच मोठ्या प्रमाणात होते. इकडे हा हौद आम्हाला जरा ओलसर दिसला, म्हणजे आम्ही आमच्या भाषेत मळी म्हणतो, मळी म्हणजे थोडंसं जे असते ना ओलसर पाण्यामुळे, तसं दिसलं. आणि समोर आपण पाहिलं तर इकडे एक मूर्ती आहे आणि तिचे आ वाचलेलं आहे, त्यातनं बहुतेक पाणी येत असावं त्या काळी किंवा आता देखील. हे काही त्यांनी इटालियन भाषेत लिहिलेलं आहे, ग्रीक इटालियन दोन तीन भाषेत असावं. बघा पूर्ण डोंगरावरती पसरलेलं आहे सर्व. ठिकठिकाणी ही रानटी, कदाचित रानटीच असावी, ही फुलं उगवलेली आहेत या खोल्यांमध्ये, इमारतींमध्ये. स्टीवन काय वाटतंय?
भरपूर छान. तू म्हटल्याप्रमाणे भारतामध्ये असं असतं तर एक तर असं प्रिझर्व झालं नसतं आणि चुकीने झालं असतं तर इथे भरपूर गार्ड दिसले असते आपल्याला.
हां, <laughs> सांभाळण्यासाठी.
इथे टच करायचं नाही, इथे जायचं नाही आहे, इथून बंद आहे.
हां
स्वच्छता तर नसती. इथे तिथे बाटला दिसल्या असत्या, लेसची पाकिटं, गुटखा वगैरे थुक थुंकलेले.
हां, बरोबर. थुंकले किती असते, बापरे.
हां, म्हणजे हा विटांचा कलर खरोखर लाल केला असता त्यांनी.
हां,
पण इथे स्वच्छता आहे, म्हणजे नेपल्स नेपल्सपेक्षा सुद्धा जास्त स्वच्छ आहे.
स्वच्छता आहे, सेल्फ डिसिप्लिन. वा भरपूर, बापरे. <laughs> इकडनं आत प्रवेश केला जातो. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता लांबपर्यंत हा सरळ रस्ता आहे. दुतर्फा घरं किंवा दुकानं काहीतरी असतील. सरळ देखील असाच प्रकार आहे दोन्ही बाजूला. आणि डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता इकडे देखील अशीच रचना आहे. इकडे त्या काळातले काही रांजण दिसत आहेत, काही मातीचे आहेत, तर एक इकडे आपला दगडाचा दिसत आहे.
तिथलं पाईप तिथे
हां, तिकडे पाईप दिसतोय.
तिथे
तिकडे देखील दोन पाईप दिसत आहेत. मी जवळ एकदम करून दाखवतो. हे बघा, दोन पाईप इकडे दिसत आहेत, भिंतीमधून काढलेले आहेत ते. आणि मजल्यासाठी, मजल्याची लाकडं त्यासाठी खोबणी आहेत. लांबपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत हे पसरलेलं आहे. ह्या बाजूला देखील काही वेळापूर्वी आम्ही तुम्हाला ही रचना दाखवली आणि सांगितलं की ह्यातनं थोडं पाणी इकडे दिलं असतं तर बरं झालं असतं. तर आम्हाला आता हा दुसरा नळ दिसतोय जिकडे आधुनिक काळातली रचना आहे आणि त्या मूर्तीच्या तोंडामधून खरोखर पाणी येतंय <laughs> आणि लोकांची तहान भागवतंय. इकडे एका सुंदर घराची रचना तुम्ही बघू शकता. घर असेल की महाल असेल काय माहिती नाही, पण त्याला त्या काळी केलेला पेंट रंग तुम्ही बघू शकता. निळा, पांढरा, पिवळा, लाल आणि अंगणात बहुतेक एक कारंजा आहे. हे आहे कासा देल फॉनो, म्हणजे फॉनाचं घर. तो एक प्रतिष्ठित नागरिक होता आणि जवळपास तीन हजार मीटरवरती त्याचं घर होतं. म्हणजे एक संपूर्ण ब्लॉकच त्याने घेतलेला होता असं म्हणा ना. आणि इकडे ह्या चौकामध्ये रंगीबेरंगी काही कार्यक्रम व्हायचे, ज्यावरून त्याचा सोशल स्टॅटस जो आहे तो अजून वाढायचा किंवा तो कोण व्यक्ती आहे, त्याचा दर्जा काय आहे हे सिद्ध व्हायचं. ते बघा, एक अंगणामध्ये आता हे रिस्टोर्ड आहे की माहिती नाही. इकडे पहा, अजूनही त्या काळचे रंग तुम्हाला दिसतील. पिवळा, काळसर एक रंग दिसतोय, पांढरा रंग आहे, हिरवा रंग आहे, बेज आहे. हा बघा, इकडे देखील एक रंग आहे. खूपच सुंदर स्थितीमध्ये फॉनोचं हे घर आहे. बघूया पुढे काय आहे. इकडे मोझॅक आहे एक. वाह, जबरदस्त. इकडे एखादा प्रसंग रंगवलेला आहे. घोडे दिसत आहेत आणि हा अच्छा, म्हणजे हे जे कलर गेलेला आहे तो भाग खराब झालेला आहे, मात्र बाकी अजूनही तुम्हाला लढाईचं एक चित्र दिसतं इकडे.
काही व्यक्ती आहेत घोड्यावर बसलेल्या, त्यांचं निशाण आणि वा, खूपच मोठं आहे हे. फिरत फिरत आता आम्ही या प्रचंड मोठ्या चौकात आलेलो आहोत आणि हा सुरुवातीचाच चौक आहे, कारण मागे एक, मागे का बोलतोय मी, मागे एक <laughs> एक घोडेस्वार दिसतोय, म्हणजे एक मूर्ती दिसते, ती आम्ही एंट्री करताना पाहिली होती. आणि हा खूपच मोठा प्रचंड असा हा चौक आहे बघा, बापरे, सर्व मोठा आहे. एका क्षणामध्ये हे सर्व नेस्तनाबूत झालं होतं त्या ज्वालामुखीमुळे. आणि मला वाटतं जवळपास पंधराशे वर्ष तसंच होतं आणि त्यानंतर त्याचा शोध लागला की इकडे असं काहीतरी आहे आणि मग जग इकडे हे बघायला येऊ लागलं. पॉम्पेई एकोणीसशे चौऱ्याण्णव साली उभारलेला हा पुतळा आहे, पण त्याची रचना बघा कशी सुंदर त्यांनी केलेली आहे, जणू काही त्या काळचाच असावा असं. चौथरा देखील तसाच दिसतोय. आणि ही बघा अलोट गर्दी इकडे आहे. आता आम्ही इकडनं निघतोय.